महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंद, धामणगाव शहरात बंद काळ्या फीत लावून केला निषेध. आज महाविकास आघाडीकडून काळ्या फिती लावून आणि एका ठिकाणी बसून आंदोलन करण्यात आले. धामणगाव शहरात देखील माजी आमदार प्रा. वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात शिवाजी चौक येथे आंदोलन करण्यात. यावेळी सुरेश निमकर, श्रीकांत गावंडे, सच्चिदानंद काळे, नितीन कनोजिया, नितीन देशमुख, दाभाडे येथील सरपंच मुकुंद मावरे, विलास धनवीज, प्रशांत भेंडे, हेमंत कडू, अमोल कडू, प्रफुल्ल कडू, तुषार पुनसे, छोटू आमले, अशोक कुचरिया, सुधीर शेळके, ऋषिकेश जगताप, पंकज वानखडे, प्रदीप मुंदडा, रमेश ठाकरे, संजय शेंडे, प्रशांत सबाने, रवी भुतडा, संजय तायडे, चंदू डहाणे, अतुल भोगे, संतोष गावंडे, सुनील भोगे, संदेश कुचरिया, आशिष शिंदे, मंगेश बोबडे, विकी बोरकर, नंदकुमार मानकर, मंगेश ठाकरे, हरिदास जुनघरे, नाना केने, अमोल कडू, नाना होनाडे, कल्पना गावंडे, शेळके मॅडम यांच्यासह शिवसेना उबाठा गटाचे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.